नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. अबोली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता श्रेयसला या सर्वांसमोर पोलीस बेड्या ठोकत असतात. त्यावेळेस श्रेयस पोलिसांना बोलतो की अहो, कंप्लेंट मी याच्याविरुद्ध केली आणि चक्क तुम्ही मला बेड्या ठोकताय, असे पण आता हा श्रेयस सर्वांसमोर इन्स्पेक्टरला बोलतो. त्यावर इन्स्पेक्टर बोलतात की एक गप्प बस आणि चल आमच्याबरोबर. त्यावेळेस आता इकडे श्रेयस आता ह्या पोलीस इन्स्पेक्टरला बोलतो की एका झटक्यामध्ये मी तुमची सर्वांची नोकरी घालवेल बरं का. त्यावेळेस आता इन्स्पेक्टर बोलतात की तुला काय बोलायचं आहे ते पोलीस स्टेशनमध्ये आमच्याबरोबर चल आणि मग बोल, असे पण आता इन्स्पेक्टर या श्रेयसला सांगतात. सर्वजण ह्या श्रेयसकडे बघत राहतात. त्यानंतर आता अंकुश अबोली ह्या श्रेयसकडे बघतात. तर अंकुश आता ह्या श्रेयसला बोलतो की श्रेयस मराठे, तू आता काहीच करू शकत नाही, कारण तुझे सर्व दरवाजे बंद झालेले आहेत हे समजलंस का तुला, असं पण आता इकडे हा अंकुश या श्रेयसला बोलतो. पुढे असं बघायला मिळतं की आता हा अंकुश या श्रेयसला बोलतो की तुझ्यासमोर सुद्धा काळा कोट घालून अबोली सुद्धा तुझ्यासमोर वकिली लढणार आहे हे पण लक्षात असू दे, असं पण आता अंकुश या श्रेयसला बोलतो. आत्तापर्यंत अबोली ही सत्याच्याच बाजूने नेहमी ही कोर्टामध्ये केस लढत आलेली आहे आणि आत्तासुद्धा लढणार हे पण लक्षात असू दे. पण आता इकडे अंकुश हा या श्रेयसला बोलतो. श्रेयसची बोलती पूर्णपणे बंद झालेली असते. नीतासुद्धा जवळ उभी असते. सर्वजण आता या श्रेयसकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे हा अंकुश या श्रेयसला बोलतो की हे बघ, कोर्ट हे न्यायदेवतेचं मंदिर आहे, त्यामुळे ते न्याय दिल्याशिवाय शांत बसणार नाही हे लक्षात ठेव आणि कायम लक्षात असू दे, असं पण आता अंकुश या श्रेयसला अगदी बजावून सांगत असतो. तर अंकुशला हे बोलणं ऐकून इकडे अबोलीसुद्धा या श्रेयसकडे बघते. त्यानंतर आता श्रेयस खूप मोठमोठ्याने हसत असतो. त्यानंतर आता इकडे हा श्रेयस बोलतो की तू अजूनही मला ओळखलेलं नाही आहे, कारण मी श्रेयस मराठे आहे. कायदा नेमकं कसा चालवायचा आणि कसा बदलवायचा हे पण मला चांगलंच माहीत आहे. आत्तापर्यंत कायद्याचे जे काही छक्के पंजे खेळणारे होते ना भरपूर, त्यांना कधी कायद्याचे छक्के पंजे खेळायला जमलेच नाही आणि माझं कुणी काही वाकडं करू शकत नाही, असं पण आता श्रेयस या अंकुशला बोलतो. आणि अबोलीसारखे जे वकील असतात ना त्यांना मी खिशामध्ये घेऊन घेऊन फिरतो, हे पण लक्षात असू दे अंकुश तू, असं पण आता श्रेयस मराठे ह्या अंकुशला बोलतो. नाही तुला एका झटक्यात बाहेर काढलं आणि नाही तुझी अवस्था मी कशी करून ठेवली तर नावाचा श्रेयस मराठे नाही, असं पण आता श्रेयस या सर्वांसमोर अंकुशला बोलतो. आता तर अबोली लगेच या श्रेयससमोर येते आणि एक जोरात त्याच्या कानाखाली ठेवून देते. नीता तर आपल्या तोंडालाच हात लावते. त्यानंतर अबोली लगेच या श्रेयसला बोलते की तू इतका गर्व तुला आहेस का कायदा चालवायचा? जी काही शिक्षा द्यायची आहे ना आणि जो काही राग काढायचा आहे ना तो माझ्यावर काढायचा. कायद्याबद्दल बोलायचा अधिकार तुला कसलाच नाही आहे. कायद्याचा अपमान तू अजिबात करायचा नाहीसे, असे पण अबोली सर्वांसमोर या श्रेयसला बोलते.
इथून पुढे मी तुला कधी चुकूनही सोडणार नाही. कायदा आणि वकील तू खिशात घेऊन फिरतोस? तुला एक गोष्ट माहीत आहेस का, कायदा आणि न्याय इतका काही कमकुवत नाही की तो कुणाच्याही खिशामध्ये बसत नाही आहे, लक्षात असू दे, असे पण ही अबोली या श्रेयसला बोलते. आत्तापर्यंत तू जेवढं काही पापे केलेली आहेत ना ते बघ मी आता कसे बाहेर काढते. तुला कायद्याची भाषा चांगली समजावते, थांब तू फक्त आता, असं पण ही अबोली या अंकुश समोर श्रेयसला चांगलंच धमकवते. अबोली ह्या इन्स्पेक्टरला बोलते की इन्स्पेक्टर सर, तुम्ही याला आत्ताच्या आत्ता घेऊन जा. त्यानंतर आता इकडे पोलीस इन्स्पेक्टर ह्या अंकुश समोर ह्या श्रेयस मराठेला हातामध्ये बेड्या ठोकून घेऊन जातात. पुढे असं बघायला मिळते की आता इकडे ह्या श्रेयसला इकडे जेलमध्ये टाकलं जातं. तर नीता तिथे येते. नीता ह्या श्रेयसला खूप काही सांगण्याचा प्रयत्न करते की तुला मी किती वेळा सांगितलं की तू त्या अबोलीवर विश्वास ठेवू नको, परंतु तुझा माझ्यापेक्षा तिच्यावर जास्त विश्वास होतास रे, आणि काय होऊन बसलं बघ आता, असं पण नीता आता या श्रेयसला बोलते. त्यानंतर आता नीताच्या बोलण्याचा त्रास थोडासा या श्रेयसला होतो. तर श्रेयस लगेच नीताला बोलतो की गप्प बस, इथे आली आहेस ना मग कशाला तोंड उचकतेस, थोडं गप्प बस ना, मला तुझ्या बोलण्याचा त्रास होतोय, असे पण आता श्रेयस या नीताला बोलतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही नीता या श्रेयसला बोलते की एक गोष्ट लक्षात ठेव, इथून पुढे तुझ्या आयुष्यामध्ये जे काही वाईट होईल ना त्याच्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत अबोली जबाबदार असणार आहे, असे पण ही नीता ह्या आपल्या श्रेयसला बोलते. त्यानंतर आता श्रेयस बोलतो की आयुष्यात मला कधी प्रेम कोणावर करायचं नाही आहे, कारण प्रेम करणं म्हणजे खूप मोठा एक गुन्हाच आहे आणि अबोलीचं प्रेम मिळत नव्हतं त्यावेळेस मी कमकुवत होत होतो, परंतु आता मी तिला चुकूनसुद्धा सोडणार नाही, असं पण आता इकडे हा श्रेयस या नीताला सांगतो आणि बोलतो की आता मी अबोलीची कशी वाट लावतो ते सुद्धा तू बघच आता. जेव्हा हा श्रेयस ह्या नीताला सांगतो ना त्यावेळेस आता नीता बोलते की मला सांग, आत्तापर्यंत तुझ्या घरामध्ये पोलीससुद्धा चौकशीला गेले असतील आणि तुझ्या घरामध्ये सांगाडा आहे ना, असं जेव्हा नीता या श्रेयसला बोलते ना त्यावेळेस आता श्रेयसला तर खूप जबर धक्का बसतो. आता श्रेयसला चांगलंच टेन्शन येतं. तर आता इकडे पोलीस हे या अबोलीला आणि अंकुशला घेऊन या श्रेयसच्या घरी पोहोचलेले असतात. तेव्हा आता पोलीस तिथे गेल्यानंतर ह्या अबोलीला सांगतात की मॅडम इथे तर काहीच नाही हो. त्यावेळेस आता ही अबोली लगेच बोलते की हे कसं शक्य आहे साहेब, इथे असणार म्हणजे असणार. त्यानंतर आता अबोली स्वतःच्या हाताने खूप काही त्या घरामध्ये इकडे तिकडे शोधाशोध करू लागते आणि तेवढ्यामध्ये आता पोलीससुद्धा या अबोलीकडे बघत राहतात. इकडे ही अबोली या पोलीस इन्स्पेक्टरला बोलते की मला माहीत होतं तो सांगाडा इथेच होता आणि तो सांगाडा इथेच असल्यामुळे नक्कीच त्याने हे सांगाडा कुठेतरी लपवला आहे. आत्ता जरी आपल्याकडे महत्त्वाची गोष्ट आहे की ती पुनर्जन्म जी घेतलेली आई आहे ना, त्यामध्ये उभं करून तिच्या तोंडातून सर्व काही सत्य कोर्टाला सांगायचं, असं पण आता अबोली या अंकुशला सांगत असते. त्याच वेळेस आता अबोलीच्या मोबाईलवरती ह्या श्रेयसचा कॉल येतो. तर श्रेयस आता अबोलीला विचारतो की तू कशी आहेस. त्यावेळेस आता इकडे अबोलीला तर धक्काच बसतो. अबोलीला हा श्रेयस बोलतो की तू माझ्या घरी आहेस ना आता. तर आता अबोली आपल्या मनाशी बोलते की नेमकं याला कुठून कळलं की मी याच्या घरी आहे म्हणून. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अबोलीचा फोन हा श्रेयस ठेवतो. त्यानंतर आता इकडे श्रेयस फोन ठेवल्यामुळे इकडे अबोलीला अंकुश विचारतो की काय झालं. तर आता ही अबोली सांगते की आपल्याला आत्ताच्या आता चाळीमध्ये शोधावर शोध करावी लागेल. त्यानंतर अंकुश अबोली तेथून पटकन निघतात. पुढे असं बघायला मिळतं की आता ही चारवी इकडे तिकडे रोडनी चाललेली असते. तेवढ्यामध्ये अंकुश अबोली घरी येतात आणि अंकुश अबोली घरी आल्यानंतर विचारतात की चारवी सापडली का. तेवढ्यामध्ये चारवी आता तिथे आलेली असते. त्यावेळेस आता चारवी लगेच या अंकुश अबोलीला विचारते की काय झालं. तर समोर चारवी आता अंकुश अबोलीला दिसते. त्यानंतर आता सर्वजणांचं टेन्शनच जातं, सर्वजणांना खूप आनंद होतो. तर चारवी लगेच बोलते की तुम्ही मला का शोधताय, काय झालं नेमकं. सर्वजण या चारवीजवळ जातात आणि बोलतात की तू ठीक आहेस ना. तर चारवी बोलते की हो मी ठीक आहे. त्यानंतर इकडे आता अबोली बोलते की अगं आम्हाला तुझी खूप काळजी होती. तर चारवी बोलते की मी वेपर्स आणायला गेले होते, बाकी काही नाही. तेवढ्यामध्ये ह्या अबोलीच्या मोबाईलवरती पुन्हा कॉल येतो. तर अबोली तो फोन उचलते. तर आता इकडे तो फोन श्रेयसचा असतो. श्रेयस सारखं सारखं या अबोलीला फोन करत असतो. तेव्हा अंकुश बोलतो की हा श्रेयस तर पोलीस स्टेशनमध्ये आहे, याला नेमकं सारखं सारखा फोन कोण देतंय असं पण आता इकडे हा अंकुश या अबोलीला विचारतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अंकुश अबोली हे या श्रेयसला भेटण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये येतात. तेव्हा श्रेयस त्यांना दोघांना बघतो आणि बोलतो की मला माहीत होतं की तुम्ही मला भेटायला नक्की येणार. आता लगेच श्रेयस उठतो आणि अंकुश अबोलीच्या जवळ येतो. तर श्रेयस लगेच बोलतो की मला जे लोक त्रास देतात ना त्यांना मी सुखाने जगून देत नसतो. त्यानंतर आता अंकुश बोलतो की ते बाकीची बकबस बंद कर, तुझ्याजवळ जो मोबाईल आहे ना तो इकडे दे. त्यानंतर आता इकडे श्रेयस बोलतो की माझ्याकडे मोबाईल नाही. त्यावर पोलीस इन्स्पेक्टरला हे अंकुश सांगतो की सर तुम्ही याची झडती घ्या, याच्याकडे मोबाईल आहे. पोलीस शिपाई या श्रेयसची पूर्ण झडती घेतात आणि याच्याकडे मोबाईल नसल्याचं इन्स्पेक्टरला सांगतात. त्यानंतर श्रेयस बोलतो की मीच म्हणालो होतो ना माझ्याकडे फोन नाही आहे म्हणून. त्यानंतर आता इकडे अबोली लगेच या श्रेयसच्या मोबाईलवरती फोन लावते तर याचा फोन व्हायब्रेटवर असतो. त्यावेळेस तिकडे अबोली लगेच बोलते की सर मला माहीत आहे याचा फोन इथेच कुठेतरी आहे, इथेच कुठेतरी आवाज येतोय असं पण अबोली या अंकुशला सांगते. त्यावेळेस अंकुश बोलतो की हो मला माहीत आहे याचा फोन इथेच कुठेतरी जवळपास आहे. त्यानंतर इकडे पोलीस इन्स्पेक्टर आता पोलीस शिपाईला सांगतात की एक काम करा, पूर्ण ही पोलीस रूम जी आहे ना ती चेक करा, इथेच मोबाईल कुठेतरी वाजतोय असे पण इन्स्पेक्टर ह्या कॉन्स्टेबलला सांगतात. त्यानुसार इकडे आता ही अबोली त्या मोबाईलवरती कॉलिंग करत राहते आणि तेवढ्यामध्ये आता समोर एक बाकडं असतं, त्या बाकड्याला खालून हा मोबाईल ठेवलेला असतो. तर आता इकडे ह्या कॉन्स्टेबलला तो मोबाईल सापडतो. तर आता श्रेयसला खूप टेन्शन येतं. तर आता श्रेयस लगेच बोलतो की अंकुश व अबोली तुम्ही तर खूपच हुशार आहात ना, परंतु आता जी काही ही हुशारी आहे ना ती काहीच कामाची राहणार नाही असं पण आता श्रेयस या अबोलीला बोलतो. त्यानंतर अबोली बोलते की हे बघ श्रेयस, तू पण जास्त शहाणपणा करू नकोस, तुला काही माहीत नाही आहे, कारण ती आता माहिती मी काढणार आहे आणि तुझं आता सर्व काही संपलेलं आहे असं पण अबोली याला बोलते. त्यावेळेस आता श्रेयस बोलतो की माझी आता लवकरात लवकर सुटका पण होणार आहे. तेवढ्यामध्ये मित्रांनो आता इकडे अबोली अंकुश तेथून निघणार, तर आता हा श्रेयस पुन्हा या अबोलीला कॉल करतो आणि लगेच श्रेयस या अबोलीला बोलतो की हा फोन पण घेऊन जा. तर आता इकडे पोलीस इन्स्पेक्टर खूप या श्रेयसवर भडकतात आणि बोलतात की काय रे, तुझ्याकडे एवढे मोबाईल कुठून आलेत, आत्तासुद्धा तुझ्याकडे दुसरा मोबाईल आहे असे पण आता इन्स्पेक्टर या श्रेयसला विचारतात. त्यावेळेस आता श्रेयस लगेच बोलतो की तुम्हाला हा फोन घेऊन जायचा आहे ना, तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि श्रेयस या अबोलीला बोलतो की तू माझ्याशी पंगा घेतलाय ना, तर घे तू माझ्याशी पंगा, आता बघ तुझं काय होतं ते, असं पण आता इकडे हा श्रेयस या अबोलीला विचारतो. त्यानंतर मित्रांनो दुसरा एक कॉन्स्टेबल येतो आणि पोलीस इन्स्पेक्टरला बोलतो की सर, यांची बेल करण्यासाठी कुणीतरी आलंय. तर आता इन्स्पेक्टर बोलतात की बरं ठीक आहे, तुम्ही यांना बाहेर घेऊन या. तर आता इकडे श्रेयस आपल्या मनाशी बोलतो की नक्कीच नीताने कुणीतरी मला बेल मिळवण्यासाठी आणलंय. तर इकडे अंकुश आणि अबोली विचार करू लागतात की नेमकं कोण असेल की याची सुटका करण्यासाठी इथे आलंय, असं पण अंकुश अबोली आपल्या मनाशी बोलतात. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे चारवी ही इकडे पोलीस स्टेशनला आलेली असते. चारवी ही ऑफिसमध्ये असते. तर पोलिसांना ही चारवी बोलते की सर, तुम्ही आत्ताच्या आत्ता माझ्या मुलाला सोडा. तेवढ्यात अंकुश अबोली चारवीसमोर येतात. अब अबोली ह्या चारवीला बोलते की अगं चारवी, तू इथे पोलीस स्टेशनमध्ये कशाला आली? त्यावेळेस आता इकडे चारवी ह्या अबोलीला बोलते की काय गं, तू कोण मला अडवणारी? मी माझ्या मुलाला सोडवायला इथे आली आहे. माझा मुलगा श्रेयस आहे आणि तू माझ्या मुलाचे का एवढ्या पाठीमागे लागली आणि का तू त्याला एवढा त्रास द्यायला लागली, असं पण आता इकडे ही चारवी या अबोलीला बोलते. आता तर अबोली खूप टेन्शनमध्ये येते की चारवी अचानक अशी बदललीच का? परंतु इकडे चारवी पुन्हा या अबोलीला बोलते की अगं तुला पैसे हवे आहेत ना, मग पैसे तुला काय लागेल तेवढे देते, परंतु माझ्या मुलाचा पिच्छा सोड, असं चारवी ही अबोलीला सांगते. त्यावेळेस आता इकडे ही अबोली बोलते की चारवी तू थोडीशी शुद्धीवर ये. त्यानंतर आता इकडे श्रेयसला तिथे सोडून आणलेलं असतं. त्यानंतर इकडे ही चारवी या अबोलीला बोलते की माझं नाव चारवी नाही तर सरोजिनी मराठे आहे, असं पण ही चारवी आता पोलिसांसमोर अबोलीला बोलते आणि या इन्स्पेक्टरला बोलते की तुम्ही आता माझ्या मुलाला सोडवा. तर इन्स्पेक्टर बोलतात की अहो तुम्ही काय बोलतात हे, अहो तुम्ही एक लहान मुलगी आहात आणि लहान मुलींच्या सांगण्यानुसार आम्ही कसं आरोपीला सोडवायचं, असे पण इन्स्पेक्टर ह्या चारवीला सांगतात. त्यानंतर आता इन्स्पेक्टर बोलतात की लहान मुलीचा कधी जामीन होत नसतो, त्यामुळे आम्ही त्याची सुटका करू शकत नाही. तर चारवी बोलते की नाही, तुम्हाला त्याला सोडावंच लागेल, मी लहान मुलगी नाही, मी त्याची आई आहे, असे पण आता इकडे ही चारवी या पोलिसांना सांगते. त्यानंतर आता इकडे इन्स्पेक्टर ह्या लेडीज कॉन्स्टेबलला सांगतात की ह्या मुलीला घेऊन जा. त्यानंतर आता इकडे ह्या लहान मुलीला म्हणजे चारवीला लेडीज कॉन्स्टेबल घेऊन जातात.
लेडीज कॉन्स्टेबल घेऊन गेल्यानंतर इकडे ही अबोली आणि अंकुश या चारवीला बोलतात की तुला काही कळतं का? आता चारवी अबोलीवर खूप भडकते. चारवी अबोलीला बोलते की तू माझ्या मुलाला आतमध्ये का टाकलंस? चारवी खूप भडकलेली असते. तर आता चारवी अशी भडकलेली बघून सर्वजण खूपच टेन्शनमध्ये येतात. चारवीला या अंकुश अबोलीने घरी आणलेलं असतं. पुढे आता ही चारवी खूप काही बडबडत असते. तर चारवीला एका रूममध्ये लॉक करण्यात येतं. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे त्यानंतर आता उद्याच्या प्रोमोमध्ये असं बघायला मिळतं की आता हा अंकुश या अबोलीला सांगतो की आपण उद्या पत्रकार परिषद इथे बोलावून घेऊयात आणि ह्या श्रेयसचं सर्व सत्य समोर आणूयात. आणि ह्या अंकुशचं बोलणं आता नीताने ऐकलेलं असतं. नीता लगेच या श्रेयसला कॉल करते आणि बोलते की उद्या अंकुश चाळीमध्ये पत्रकार परिषद बोलवणार आहे आणि तुझं सत्य समोर आणणार आहे. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सर्व काही तयारी झालेली असते, पत्रकार परिषद आयोजित केलेली असते. त्याचवेळेस श्रेयस तिथे आलेला असतो. तर आता श्रेयस हा अंकुश आणि अबोलीला सांगतो की तुम्ही किती जरी माझं सत्य समोर आणण्याचा प्रयत्न केला तर ते सत्य कधीच समोर येणार नाही. त्यावेळेस आता इकडे ही अबोली बोलते की बघ आता कुणाचं सत्य समोर येतं आणि कुणाचं नाही. तर आता अबोलीने या श्रेयसशी चॅलेंज केलेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे या श्रेयसचं सर्व सत्य पत्रकार परिषद समोर आणणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.